गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मंडळी, तुम्ही जर रात्रीच्या वेळी लांबचा प्रवास तुमच्या स्वतःच्या खाजगी वाहनातून करत असाल तर सावध राहा, कारण रात्रीच्या वेळी लांबच्या प्रवासाच्या दरम्यान जर तुम्हाला झोप आली आणि तुमची गाडी रस्त्याच्या बाजूला लावून जर तुम्ही तुमच्या गाडीत झोपलात तर हे तुमच्यासाठी अतिशय धोकादायक ठरू शकतं. अशीच एक घटना पुणे सोलापूर महामार्गावर टेंभुर्णी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडले. बघा नेमकं काय घडलंय ते. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे. आम्ही आमच्या बातम्या इतर कोणत्याही सोशल मीडियावर शेअर करत नाही, त्यामुळं आमच्या बातम्या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर यासाठी पंढरपूर लाईव्हचं यूट्यूब चॅनल हाच एकमेव पर्याय आहे. त्यामुळं जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. झोप येत असल्याने कार महामार्गाच्या बाजूला लावून झोपलेला मुलगा व त्याच्या आईसोबत पुणे सोलापूर महामार्गावर टेंभूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये भयंकर घटना घडली. समजलेल्या माहितीनुसार विशाल सूर्यवंशी व त्यांची आई शकुंतला सूर्यवंशी हे दोघे एका नातेवाईकाच्या विवाह सोहळ्यास श्रीगोंदा जिल्हा नगर येथे गेले होते. श्रीगोंदा येथून रात्री कार क्रमांक एम एच पंचवीस आर एकतीस वीस या कारने उमरगा येथे ते परत निघाले होते. पहाटे दोन वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान पुणे सोलापूर महामार्गावर टेंभुर्णीच्या पुढे दहा किलोमीटर अंतरावर गेल्यावर विशाल सूर्यवंशी यांना झोप येत असल्याने त्यांनी आपली कार भुयंजे गावच्या हद्दीतील यशवंत हॉटेलसमोर महामार्गाच्या बाजूस उभी करून ते झोपले होते. त्यावेळी बावीस ते पंचवीस वयोगटातील तीन तरुण चोरटे त्या ठिकाणी आले.
त्यांनी विशाल सूर्यवंशी यांच्या गळ्याला कोयता लावून धमकी दिली. यावेळी कोयत्याचा धाक दाखवून व डोळ्यात चटणी टाकून एकानं फिर्यादीकडील साडेतीन हजार रुपये काढून घेतले. यानंतर त्यांच्यासोबत असलेल्या दोघांनी विशालची आई शकुंतला सूर्यवंशी यांच्या बाजूस जाऊन त्यांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांना कोयत्याचा धाक दाखवला आणि चोरट्यांनी त्यांच्या सहा तोळे वजनाच्या दोन सोन्याच्या पाटल्या, तीन तोळे वजनाच्या सोन्याच्या दोन बांगड्या, अर्धा तोळे वजनाच्या सोन्याच्या दोन अंगठ्या, एक तोळे वजनाचे कानातील सोन्याचे झुबे फुले व एक तोळे वजनाची सोन्याची गळ्यातील चेन असा एकूण बारा तोळे वजनाचा सोन्याचा ऐवज जबरदस्तीने काढून चोरून नेला. या चोरट्यांनी विशाल सूर्यवंशी यांना पोलिसांकडे न जाण्यासाठी दमदाटी व धमकीही दिली. घटनास्थळापासून काही अंतरावर जाऊन विशाल सूर्यवंशी यांनी एकशे बारावर कॉल करून घटनेची माहिती पोलिसांना दिली. यानंतर टेंभुर्णी पोलीस तातडीनं घटनास्थळी आले. तोपर्यंत मात्र चोरटे पसार झाले होते. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के हे करत आहेत.